व्लॉगची सुरुवात होताच तुम्हाला कळवण्यात येत आहे की हा व्लॉग नवरात्रीचा होणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण जाणार आहे तुळजापूरला, म्हणजेच ज्योत आणायला. आजचा जो दिवस आहे, म्हणजे हा व्लॉगचा जो दिवस आहे तो आहे घटस्थापनेच्या आदल्या दिवशीचा अमावस्येचा दिवस. तर ह्या दिवशी तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, सर्वजण महालक्ष्मी किंवा तुळजापूर कोल्हापूरचे हे ते देवीला ज्योत आणायला जात असते. तर आपण पण चाललो आहे आणि आवाज ह्यानंतर शूट करतोय, जरा घसा खराब झाला आहे जोतला जाऊन आल्यापासून, त्यामुळं थोडं ॲडजस्ट करा पुढे. सर्व गाड्या एका लाईनीने उभा करून सर्व गाड्यांची पूजा केलेली आहे.
तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मंडळ सोहाळे.
पूजा संपताच गावकरी मंडळी व दोस्त लोकांनी आपल्या गाडीच्या मारायला.
वाटा जोडून.
आई राजा सदानंदीचा छत्रपती शिवाजी महाराज की.
पोटभर आणि मनसोक्त डान्स करून, म्हणजे नाचकाम करून आम्ही पुढच्या वाटेने निघालोय. आणि पाऊस हा बारीक बारीक सुरू झाला होता, पण पुढे जाऊन काय होतंय हे पावसाचं आम्हाला ठाऊक नव्हतं. आणि पुढं काय बघूया काय होतंय पावसाचं हाल.
तुळजापूरच्या जवळ एक टोल नाका आहे, टोल नाक्यापाशी आहे. फुल्ल गर्दी, फुल्ल गर्दी. अंधार आहे, रात्रीचे तीन वाजलेत आणि वर ज्योत पेटवायसाठी, मशाल पेटवायसाठी वर आलो आम्ही. अंधार दिसणार नाही आता. शिव तुळजापूर मधलं शिवाजी महाराजांचा चौक आहे, इथे पुतळा दिसेल. इथे थांबते सगळी वाट बघत मंडळी आलेत.
ज्याची एवढी आतुरतेने वाट बघितली होती अख्खा दिवस, त्याच जागी आम्ही पोचलेलो आहे. ते म्हणजे तुळजाभवानी मंदिर, तुळजापूर. इथं काही मंदिराचे पुजारी आहेत. आपली ज्योत त्यांच्या हातात द्यायची होती, आपल्याला पेटवून द्यायची.
ज्योत पेटवून घेतली देवळात.
आणि अशा प्रकारे गावची ज्योत म्हणजे.
ही आपली ज्योत आहे. आपलं नाव सोहळे दिसणार बी नाही अंधारात. हवाळीची पोर.
ज्योत पेटवून घेतल्यानंतर आम्ही आमच्या वाटेकडे रवाना झालो आणि अंधारात व्हिडिओ शूट करता येत नव्हता.
सकाळचे पावणे सात वाजले आणि आता आपण आहे काशीगाव मध्ये. तर दिवस उगवला आहे.
दरवर्षी आमची एक सोपी पद्धत असते, एक पिकअप प्रत्येक माणूस एक एक सोडत जातो आणि दुसरं पिकअप ते माणसं गोळा करत येतो, म्हणजे सर्वांना सोपं जाईल, कोण हरवणार.
हे पोरगं वाटेनी बरं याला लोक गाड्या थांबे नव्हती, वाटर आडवं पडायला लोकांची इथं. मला राडवून पडते मला असं मला. अरे गाणी वाजवते नाही.
आता तुमच्या समोर डोळ्याचं पारणं फेडणारं आणि धाडसी व्यक्तिमत्व असं वाघासारखं धाव घेत येत आहे.
आपली ज्योत येत आहे सोलापुरातनं बायपासच्या वाटेने आम्ही इथं आलोय. बोटच काय तुझ्या यायला बोटच एक वर करता येते ना, बोट तर असं ज्योत घेऊन आलो आम्ही, ज्योत आम्ही जवळजवळ वाघोलीत आलो.
ज्योत घेऊन आलो आम्ही, ज्योत घेऊन.
तिथे पाठीमागं सुतमीला आली आहे, ज्योत आले जवळ, गावाच्या जवळ. वाघोली एक किती चार दोन चार किलोमीटर काहीतरी असेल, गावाच्या जवळ आले. आता जरा ऊन तापलंय थोडं म्हणून डोक्यावर घेतलंय, असं आवाज बिघडलाय.
आणि सोहाळे गावात ज्योत ही पोचलेली आहे.
अजून
माझ्या पोटात दिवस वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव तुझे निपुणे पाता तुझ्या ऐसे नाही चारी समलो परंतु.
पुढे पुढे मंडळ दोस्त कंपनी जोतवरनं आलेत, तर कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही जोतवरनं आलाय, झेंडा बिंडा घेतलाय, मोठ्याने बोला जरा, आवाज बसलाय तुमचा.
एक नंबर. आवाज थोडा बसला आहे वरडून.
हा
एकदम असं प्रसन्न वाटतंय देवीकडनं जाऊन आल्यावर.
हा तुमचं काय म्हणणं आहे गुले?
आणि आपलं
हा बोला. आणि
तिसरं वर्ष आहे माझं सलग जातोय मी.
बर बर
आता आजारी असून सुद्धा गेलतो.
होय होय, अभिमानाची गोष्ट आहे, देवासाठी आजार कमी नसते.
तिकडं आनंदच वेगळा हो, देवाचा आता म्हणजे आनंद वेगळा.
हा बर बर.
एवढंच बोलतो. आता काय ऊन पडलं जरा भुका लागली, काय बोलत नाही.
हा शाबू आज उपवास असते
उपवास नाही माझा, सण होता आपला.
आणि थांबा पुढे विचारूया गाड्याशीनला. देवीच्या जोतवरनं तुम्ही आलाय तर कसं वाटतंय तुम्हाला?
पाय लय दुखा लागले तर जाऊन आता विश्रांती करायची, जाऊन विश्रांती करायचं, निवांत झोपायचं.
हा बर, आणि बर बर बर. कसं वाटलं मग? मन प्रसन्न झालं नाही मग?
प्रसन्न होण्यासाठी तर गेलता हो तुळजापूरला.
बर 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 बर. दर्शन एकदम चांगलं झालं हा?
एकदम व्यवस्थित.
बर बर.
हम्म काय नाही, निवांत आता घराकडे चाललो.
आणि काय मग?